माता लक्ष्मीच्या मते काही वस्तू अशा मानल्या जातात की जर दान केले तर दारिद्र्य येते आणि लक्ष्मी घरातून निघून जाते. पुराण आणि हिंदू धर्मग्रंथामध्ये या गोष्टींचा विशेष उल्लेख आहे. या वस्तूंचे दान करणे निषेध मानले जाते, कारण ते स्वतः लक्ष्मीशी संबंधित आहे किंवा तिच्याबद्दल अनादराचे लक्षण मानले जाते. नंबर 1, सिंदूर. हे स्त्रीच्या सौभाग्याचे आणि लक्ष्मीचे प्रतीक आहे. विवाहित महिलेला कारण किंवा ज्ञानाशिवाय सिंदूर दान करणे अशुभ मानले जाते. ते स्वतःचे सौभाग्य आणि लक्ष्मी कमी करू शकते. नंबर 2, झाडू. झाडू हे लक्ष्मीचे स्थान मानले जाते, कारण ते घरातून नकारात्मकता आणि गरिबी दूर करते. नंबर 3, वापरलेले कपडे. कपडे, विशेषतः अंतर्वस्त्रे किंवा फाटलेले जुने कपडे दान केल्याने गरिबी येते. हे लक्ष्मीच्या विरुद्ध कृत्य आहे, कारण शुद्ध, सात्विक आणि उपयुक्त वस्तू नेहमी दान म्हणून द्याव्यात. एखाद्याला झाडू दान केल्याने लक्ष्मीचा अपमान होतो आणि गरिबी येते.